आजच्या धकाधकीच्या काळात प्रत्येकाने शारीरिक आरोग्य तपासणी करावी आणि डॉक्टरांचा योग्य सल्ला घेऊनच योग्य तो आहार घ्यावा. तसेच व्यायाम व आहारासंदर्भात महत्त्वपूर्ण मार्गदर्शन शिबिर यवतमाळ येथील समर्थवाडी परिसरातील बोबडे क्लासेस येथे पार पडले. मिशन फिट इंडिया हे तत्व समोर ठेवून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या शिबिरामध्ये श्री कृष्णाली वेलनेस फाउंडेशनचे संचालक डॉक्टर सुनील गांजरे, स्त्रीरोग तज्ज्ञ तसेच wellness coach doctor Megha Ganjare, Gulabrao Tayde, Bhaurao Rathod, A G Chaudhari हे या शिबिराला प्रामुख्याने उपस्थित राहून त्यांनी व्यायाम आणि आहाराविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजन एम पी एस सी क्लासेसचे संचालक संदीप बोबडे, वर्षा बोबडे, प्रवीण इंगोले, प्रमोद गुल्हाणे यांनी केले होते.
तसा तो आपल्याला होत नाही. आपल्या घरात एखाद्याला असेल तर त्याच्यापासून आपल्याला होत नाही. आता अनुवंशिकता वेगळा विषय, ठीक आहे. तर मग ते काय आहे, तर मी थोडंसं तुमची मदत मला लागेल आता. या ठिकाणी ब्लड प्रेशरची टॅबलेट कोणाला चालू आहे का? बीपीची गोळी कोणाला चालू आहे? रक्तदाब, असा हात करा. ब्लड प्रेशरची गोळी कोणाला चालू आहे? एक, दोन, thank you. वरच राहू द्या. तीन, थोडं वर राहू द्या. तीन, चार, ओके. चष्मा मी कारमध्ये विसरून म्हणून वर राहू द्या. ओके, ठीक आहे. हां, तर चार पाच जणांना आहे. Thank you.